ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्दे अहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच. श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितंश्च. हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्तकांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुतेर्देवी प्रणमामि हरिप्रिये. नमो महावदन्याय कृष्णप्रेमप्रदायिते कृष्णाय कृष्णचैतन्यनाम्ने गौरत्विषे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. ग्रंथराज श्रीमद भागवतममध्ये दैत्यराज किंवा असुरराज हिरण्यकशिपू आणि त्यांचा पुत्र प्रल्हाद महाराज यांची अतिशय सुंदर कथा आहे. स्कंद 7, या सातव्या स्कंदातल्या तिसऱ्या श्लोकामध्ये हिरण्यकशिपू आणि त्याचसोबत प्रल्हाद महाराज यांच्या या दिव्य कथेमध्ये आपण असं पाहू शकतो की कशा पद्धतीनं प्रल्हाद महाराजांनी अतिशय लहानपणापासून किंवा लहान वयापासून भगवंताची भक्ती केली. वयाच्या 5 वर्षापासून प्रल्हाद महाराजांनी भगवंताची भक्ती केली आणि फक्त स्वतःच भक्ती केली नाही, तर त्यांनी त्या भक्तीचा प्रचार किंवा त्या भक्तीचा उपदेश आपल्या इतर असुर मित्रांना सुद्धा केला. हिरण्यकशिपूच्या शाळेमध्ये जेव्हा प्रल्हाद महाराज हे त्यांच्या मित्रांसोबत मधल्या सुट्टीमध्ये गप्पा मारत बसत होते, तेव्हा प्रल्हाद महाराजांनी मारलेल्या ज्या गप्पा आहेत किंवा प्रल्हाद महाराज यांनी त्यांच्या मित्रांसोबत जे काही बोलणं केलेलं आहे, त्यांच्यामध्ये जे काही चर्चा झालेली आहे, ती चर्चा म्हणजे आपल्या सर्वांसाठी, या जगातल्या संपूर्ण मानवजातीसाठी काय आहे, एक अतिशय श्रेष्ठ असा उपदेश आहे किंवा एक ज्ञानाचा सोर्स आहे. या जगातल्या संपूर्ण मानवजातीला जागृत करण्यासाठी आवश्यक असणारं जे ज्ञान आहे ते ज्ञान म्हणजे प्रल्हाद महाराजांनी त्यांच्या मित्रांना सांगितलेलं आहे लहानपणीच, वयाच्या 5व्या वर्षीच. आणि त्यांचं जे काही बोलणं झालं त्यांच्या मित्रांसोबत ते संपूर्ण बोलणं <clears throat> म्हणजे प्रल्हाद महाराजांचा दैत्यपुत्रांना उपदेश नावाचा एक अध्यायच तयार झालेला आहे किंवा एका अध्यायाच्या स्वरूपामध्ये तो या ग्रंथामध्ये आहे. स्कंद 7 याच्यातील अध्याय 6, अध्यायाचं नाव आहे प्रल्हाद महाराजांचा दैत्यपुत्रांना उपदेश. दैत्याच्या पुत्रांना, कारण हिरण्यकशिपूच्या शाळेमध्ये किंवा त्या गुरुकुलामध्ये जी काही मुलं होती ती सर्व कोण होती? असुरांची किंवा राक्षसांचीच मुलं होती. <clears throat> आणि म्हणून त्या दैत्यपुत्रांना उपदेश अशा पद्धतीचा एक हा अध्याय आहे. आणि या अध्यायातील पहिला श्लोक किंवा प्रल्हाद महाराजांनी केलेला उपदेशामधला पहिला उपदेश जर कोणता आहे तर तो हा आहे, कौमार आचरेत प्राज्ञो धर्मान भागवतानिह दुर्लभम मानुषम जन्म तदप्य ध्रुवमर्थदम. प्रल्हाद महाराज बोलतायत, श्री प्रल्हाद उवाच कौमार आचरेत प्राज्ञो, कुमार अवस्थेपासून आचरण केलं पाहिजे बुद्धिमान मनुष्याने. कशाचं? धर्मान भागवतानिह, भागवत धर्माचं आचरण एखाद्या व्यक्तीनं कुमार अवस्थेपासूनच केलं पाहिजे. का? कारण दुर्लभम मानुषम जन्म तदप्य ध्रुवमर्थदम. एवढ्या लहानपणापासून भगवंताची भक्ती का चालू केली पाहिजे? तर दुर्लभम मानुषम जन्म, मनुष्य जन्म कसा आहे म्हणे? <clears throat> दुर्लभ आहे. दुर्लभम मानुषम जन्म तदप्य अध्रुवम अर्थदम. मानव देह किंवा हे शरीर आपलं कसं आहे, या शरीराचं वर्णन या दोन शब्दामध्ये किंवा या तीन शब्दामध्ये केलेलं आहे. एकतर हा देह दुर्लभ आहे, म्हणजे सहजासहजी भेटत नाही, 84 लक्ष योनी फिरून हा देह भेटलेला आहे म्हणून हा दुर्लभ आहे. आणि नंतर हा अध्रुवस्य आणि अर्थदम, ध्रुव म्हणजे शाश्वत किंवा कायमस्वरूपी, ध्रुव पद म्हणजे अढळ पद. मात्र आपलं हे शरीर ध्रुव नाही, कसं आहे? अध्रुव आहे. अध्रुव म्हणजे क्षणभंगूर किंवा अस्थायी आहे. ध्रुव असतं तर स्थायी, ध्रुवाचा विरुद्धार्थी शब्द अस्थायी. आपलं शरीर हे अस्थायी आहे म्हणजे क्षणभंगूर आहे, म्हणजे एक ना एक दिवस संपणार आहे. आणि जरी असं हे नाशिवंत किंवा <clears throat> क्षणभंगूर जरी असलं तरी सुद्धा कसं आहे? अर्थदम, ही गोष्ट महत्त्वाची आहे. देह कसा आहे? एका बाजूला नाशिवंत आहे, अध्रुवस्य आहे आणि दुसऱ्या बाजूला अर्थदम, म्हणजे क्षणभंगूर जरी असला, टेम्पररी जरी असला, काही काळापुरता जरी असला तरी हा अतिशय अर्थदम म्हणजे मौल्यवान आहे. का मौल्यवान आहे? कारण की या देहाचा वापर करून, या नाशिवंत देहाचा योग्य वापर करून भगवंताच्या भक्तीमध्ये हा देह लावून आपण ती अवस्था प्राप्त करू शकतो, जन्ममृत्यूच्या पलीकडची, किंवा भगवंताचे प्राप्ती करण्याचं साधन हा मानव देह आहे. आणि म्हणून हा जरी तात्पुरत्या काळासाठी असला किंवा हा नाशिवंत जरी असला तरी या नाशिवंत नासक्या नरदेहाचा योग्य सदुपयोग करून आपण भगवत प्राप्ती करू शकतो. म्हणूनच या मानव देहाचं विशेष महत्त्व शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून असा दुर्लभ मानव देह प्राप्त झाल्यानंतर जास्तीत जास्त वेळ भगवंताची प्राप्ती करण्यासाठी किंवा आपल्याला साधना करण्यासाठी जास्तीत जास्त वेळ उपलब्ध व्हावा यासाठी फालतू टाइमपास न करता लवकरात लवकर भगवंताच्या भक्तीला लागावं. म्हणजेच काय? कौमार आचरेत प्राज्ञो धर्मान भागवता निहा. प्रज्ञावान म्हणजे बुद्धिमान मनुष्यानं कुमार अवस्थेपासूनच भगवंताची भक्ती करावी, कारण की दुर्लभम मानुषम जन्म, मनुष्य जन्म अतिशय दुर्लभ आहे, तो अध्रुवस्य आहे आणि अर्थदम आहे, अस्थिर आहे, क्षणभंगूर आहे, मात्र अतिशय मौल्यवान आहे. जसं की समजा एखाद्या गरीबाला, एखादा मनुष्य अतिशय गरीब आहे, तशा गरीबाला जर पारसमणी दिला, पारसमणी म्हणजे अशा पद्धतीचा मणी की त्या मण्याचं जर लोखंडाला स्पर्श केला तर त्या लोखंडाचं सोन्यामध्ये रूपांतर होईल. असा पारसमणी एखाद्या गरीबाकडं दिला, मात्र कायमस्वरूपी नाही, फक्त अर्ध्या तासासाठी, आणि त्याला सांगितलं की हा अर्धा तास मणी तुझ्याकडे असेल, या अर्ध्या तासामध्ये तू तुझ्या आयुष्याचं काय भलं करायचंय ते करून घे किंवा तुझ्या आयुष्यातली संपत्ती काय मिटवायची ती मिटव. तर तो जर हुशार असेल, प्रज्ञावान असेल, तर तो गरीब माणूस काय करेल, त्या अर्धा तासामध्ये त्या पारसमण्याचा वापर करून जास्तीत जास्त लोखंडाच्या वस्तूचं सोन्यात रूपांतर करून घेईल आणि त्याची गरिबी संपून टाकेल. मात्र तो जर बुद्धिमान नसेल तर तो काय करेल, अर्धा तास तो वाया घालवेल आणि अर्धा तास झाल्यानंतर परत मनी वापस देऊन टाकेल. त्याप्रमाणे हा मनुष्य देह अतिशय मौल्यवान आहे, अतिशय किमतीचा आहे. मात्र हा कसा आहे, 50, 60, 70 तात्पुरत्या वर्षांसाठी किंवा एका ठराविक विशिष्ट काळासाठी फक्त हा आपल्याकडं देह आहे. आणि म्हणून बुद्धिमान मनुष्यानं काय केलं पाहिजे, वेळ व्यर्थ न घालवता या मानव देहातला प्रत्येक श्वास, प्रत्येक क्षण हा भगवंताच्या भक्तीमध्ये घालवला पाहिजे. कारण आयुष्य किंवा जीवन म्हणजे तरी काय, आपण आपला जन्म वाया घालू नये. जन्म म्हणजे काय, मनुष्याचा जन्म म्हणजे मानवी जन्मातला वेळ जन्मल्यापासून ते मरेपर्यंतचा मधला जो काळ आहे, जी वेळ आहे, त्या वेळेलाच आपण जन्म म्हणतो. वेळ व्यर्थ तर आयुष्य व्यर्थ. वेळ व्यर्थ घालवणं म्हणजेच जन्म व्यर्थ घालवणं. आणि म्हणून बुद्धिमान मनुष्यानं काय केलं पाहिजे, वेळ व्यर्थ न घालवता लहानपणापासून लवकरात लवकर भगवंताच्या भक्तीला लागलं पाहिजे. कारण या देहाचा काही भरवसा नाही. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरवसा. कोणत्या दिवशी या देहावरती, या शरीरावर कोणतं संकट येईल सांगता येत नाही. आणि म्हणून कधी पण आपल्या पाठीमागं दवाखाना लागू शकतो. कधी पण सहज डोकं दुखत होतं, दवाखान्यामध्ये गेलो, चेक केलं, नाही म्हणे मेंदूला काहीतरी रक्तपुरवठा होत नाही, कुठली तरी नस दबली गेली आहे, काहीतरी ब्रेनला प्रॉब्लेम झाला आहे, काय पण होऊ शकतं. सहज छातीमध्ये दुखू लागलं, डॉक्टरने सांगितलं नाही म्हणे काहीतरी हृदयामध्ये प्रॉब्लेम आहे, काहीतरी बायपास सर्जरी करावी लागते, अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी, बरंच काय काय प्रॉब्लेम आहे. कधी कुठली समस्या निर्माण होईल, जशी एखादी आपली गाडी कधी गॅरेजला लावावी लागेल सांगता येत नाही. त्या पद्धतीनं हा दुर्लभ असणारा, अनमोल असणारा, अतिशय किमतीचा असणारा मनुष्य देह जरी आपल्याला प्राप्त झालेला असला तरी हा कधी नष्ट होईल सांगता येत नाही. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, दवाखान्याची गोळी चालू होण्याच्या अगोदर हरिनामाची झोळी भरून घेतली पाहिजे, जेणेकरून नंतर पश्चातापाची पाळी येणार नाही. दवाखान्याची गोळी चालू होण्याच्या अगोदर आपल्याला हरिनामाची झोळी प्रत्येक क्षणी हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या हरे कृष्ण महामंत्राचा जप करून जास्तीत जास्त आपण हे हरिनामाचं धन एकत्र केलं पाहिजे. म्हणजे आयुष्याच्या शेवटी किंवा हा देह थकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला साधना करता येणार नाही. जोपर्यंत शरीर सुदृढ आहे, निरोगी आहे, तरुण आहे, सशक्त आहे, तोपर्यंतच आपण जास्तीत जास्त साधना करून हे हरिनामाचं धन साचवलं पाहिजे. भक्तीमध्ये प्रगती फास्ट करून घेण्याचा हाच एक चांगला चान्स आहे, चांगली संधी आहे शरीर सुदृढ असताना. आणि नंतर मृत्यूशय्येवर पडल्यानंतर जर पश्चाताप होऊ नये असं वाटत असेल तर आपल्याला शरीर चांगलं आहे तोपर्यंतच भगवत प्राप्ती करण्यासाठी रात्रंदिवस आपल्याला भगवंताचं नामचिंतन करणं आवश्यक आहे. अन्यथा मृत्यू एक ना एक दिवस जवळ येत आहे. मौत जो है हमारी, वो मौत हमारे करीब आ रही है. हर दिन एक एक दिन हमारे जिंदगी से कम होता जा रहा है. हम मौत की तरफ जा रहे हैं, हम शमशान की तरफ जा रहे हैं, पास आ रही है मृत्यु, हमारे पास पास आ रही है. धीरे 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 मृत्यु हमारे पास आ रही है. सिनेमामध्ये ते गाणं म्हणतात, पास वो आने लगी जरा जरा. मात्र त्या मूर्खाला माहीतच नाही की पास कोण आ रही है, उसकी मृत्यु उसके पास आ रही है, जरा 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 जरा. आणि नंतर ती हिरोनी पण म्हणते की पास वो आने लगे जरा जरा. कोण येत आहेत? यमदूत. जर फक्त एकमेकाच्या शारीरिक आकर्षणामध्ये आणि इंद्रिय तृप्तीमध्येच आयुष्य व्यर्थ घालवलेलं असेल तर यमदूतच येतील शेवटी. जर जीवनामध्ये कुठली भगवंताची भक्ती नसेल, परमार्थ नसेल, साधना नसेल, जर पापमय जीवन जगलेलं असेल तर यमदूतच येतील शेवटी आपल्याला घेण्यासाठी. भगवंताचे दूत किंवा विष्णुदूत तर येणार नाहीत. आणि म्हणून पासवो आने लगे जरा जरा कोण, मृत्यू पास आने लगी जरा जरा. आणि पासवो आने लगे जरा जरा कोण, यमदूत पास आने लगे जरा जरा. जर जर भगवंताची भक्ती आपल्या जीवनामध्ये नसेल तर. आणि म्हणून बुद्धिमान मनुष्यानं समजून घेण्याची ही गोष्ट आहे, ते म्हणजे कौमार आचरेत प्राज्ञो. कुमार अवस्थेपासूनच एखाद्या व्यक्तीनं भगवंताची भक्ती चालू केली पाहिजे. कारण दुर्लभम मानुषम जन्म, असा हा दुर्लभ मनुष्य जन्म आपल्याला भेटलेला आहे. आणि म्हणून प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करत जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण लवकरात लवकर भगवंताच्या भक्तीला लागलं पाहिजे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्णा.